श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. आजही घराघरात सुवासिनी महिला महालक्ष्मीचे व्रत करून महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करतात. शेवटच्या गुरुवारी महिला आणि मुली एकत्र येऊन संध्याकाळी हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम करतात. या निमित्ताने घरी आलेल्या महिलांना लक्ष्मीच्या रूपात हळदी कुंकवासोबत एखादं वाण दिलं जातं. महिला या मनोभावे देवीची पूजा करत असतात, व्रत करत असतात, उपवास करत असतात. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि म्हणूनच आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सर्वजण उपवास करतो, व्रत करतो. घरामध्ये सुख समृद्धी यावी त्यामुळे आपण हे व्रत उपवास करत असतो. तर लक्ष्मी माता ही आपल्या घरात कायम स्थिर राहावी यासाठी आपण नेहमी व्रत वैकल्य हे करत असतो, देवीची पूजा करत असतो, मांडणी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सदस्य जे आहेत ते देखील देवीची मनोभावे पूजा करत असतात. तर अशा प्रकारे आपण ही पूजा करत असतो. तर त्या त्यानुसारच आपण देवीचं उद्यापनही करत असतो. तर पहा, या वर्षी म्हणजे एकूण पाच गुरुवार आलेले आहेत. तर दरवर्षी चार गुरुवार येत असतात, तर यावर्षी पाच गुरुवार आलेले आहेत. तर मग आपण पाचवा गुरुवार पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेले आहे, तर मग आपण तो गुरुवार धरायचा की नाही धरायचा असा प्रश्न बहुतेकांच्या मनात निर्माण झालेला आहे की चारच गुरुवार उपवास करायचे, उद्यापन कधी करायचं, अमावस्या असल्याने उद्यापन कधी करावं, उद्यापन कधी करावं असं महिलांना प्रश्न पडलेला असतो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जे कोणी नवीन चॅनलवरती असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास व्रत मनोभावे करत असतो आणि तेवढ्याच पद्धतीने गुरुवारचे उद्यापन देखील करत असतो. तर चौथा गुरुवार हा चार तारखेला आलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी चार गुरुवार येत असतात तर कधी पाच गुरुवार येत असतात. तर यावेळेस आपल्याला पाच गुरुवार पूजा करायचा लाभ मिळणार आहे. तर पाचवा गुरुवार हा अकरा तारखेला आलेला आहे. तर अकरा तारखेला अमावस्या आलेली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की अमावस्येच्या दिवशी आपण उद्यापन करायचं का नाही करायचं, व्रत उपवास हे देखील आपण करायचे की नाही करायचं असा प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. तर अमावस्येचा गुरुवार आहे तर त्याचा आपल्याला उपवास करायचा आहे. पाचवा गुरुवार हा अकरा तारखेला आलेला आहे आणि त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे आपल्याला त्या दिवशी उद्यापन हे करायचं आहे, उपवास करायचा आहे. तर पहा, दिवाळीच्या वेळेस आपण लक्ष्मीपूजन करतो तर त्यावेळेस देखील अमावस्या असते. तर हा एक शुभ संयोग असतो, त्यामुळे घाबरून जायचा प्रश्न नाही, कारण अमावस्या ही देखील एक देवी असते आणि म्हणूनच आपण दिवाळीच्या वेळेस देखील लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी करत असतो.
त्यामुळे आपल्याला पाचवा गुरुवारी हा उपवास करायचा आहे आणि उद्यापन देखील आपल्याला पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपण जशी पूजा मांडणी करतो त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, देवीची पोथी वाचायची आहे आणि मग आपण संध्याकाळी किंवा तुम्हाला जमेल तर दुपारी तुम्ही उद्यापन हे करू शकता. म्हणजे पाचव्या गुरुवारी अकरा तारखेला तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर अमावस्या ही बुधवारी रात्री दहा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होते आणि त्या दिवशी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे, म्हणजे पौष महिना हा सुरू होणार आहे. तर उदय तिथीनुसार पौष महिन्याची सुरुवात ही शुक्रवारी सांगितलेली आहे. त्यासाठी आपल्याला अकरा तारखेला गुरुवारी उद्यापन हे करायचं आहे. तर मग आता प्रश्न पडतो की आपण उद्यापन हा किती वाजता करायचा आहे. तर पहा, गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत अमावस्या आहे, तर आपल्याला या अमावस्येच्या अगोदर उद्यापन करायचं आहे. तर गुरुवारी तुम्हाला चार ते साडेपाच वाजेपर्यंत व्रताचा उद्यापन हे तुम्हाला करायचं आहे. तर पहा, आपण गुरुवारी उपवास केल्यानंतर सकाळी आपण उद्यापन करतो, परंतु सकाळी उद्यापन करायचं नाही, कारण आपल्याला पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी चार ते साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्या त्यामुळे तुम्ही सात सुवासिनी महिलांना बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू वाण द्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करायचं आहे किंवा सात कुमारिकांना बोलून तुम्ही उद्यापन करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असेल तर तो गुरुवार आपण उपवास करायचा आहे, त्याचप्रमाणे देवीची पूजा वगैरे करायची आहे. परंतु असे बऱ्याच महिलांना जे मंथली प्रॉब्लेम येतात तर त्यांनी काय करायचे, त्यांना असं वाटत असेल की आपला पाचवा गुरुवार हा जाणार आहे, तर मग त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी काही हरकत नाही. परंतु पाचवा गुरुवार आहे तर पाचव्या गुरुवारी मंथली प्रॉब्लेम आला तर उपवास मात्र पकडायचा आहे, मात्र उद्यापन चौथ्याच गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. तर मराठी वर्षातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक गुरुवार हा सुवासिन महिलांसाठी खूप खास असतो. तर या दिवशी महिलांनी मनोभावे देवीची पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे आणि आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर या व्रताच्या दिवशी आपण लक्ष्मी स्वरूप घटाची पूजा मांडणी शास्त्रोक्त पद्धतीने करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो. तर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन होते. परंतु कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार करायला जमले नाही तर त्यांनी पूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी महालक्ष्मीची पोथी वाचावी, आरती करावी आणि मग संध्याकाळी नैवेद्य दाखवावा.
तर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही सात कुमारिका किंवा सात सुवासिन महिलांना बोलवायचं आहे आणि त्यांना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना हळद कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे त्यांना एक एक वाण द्यायचं आहे आणि पोथीचं एक एक पुस्तक हे तुम्हाला त्यांना द्यायचं आहे आणि एक एक फळ, एक एक फूल किंवा गजरा असेल तर तो देखील तुम्ही त्यांना द्यायचा आहे आणि देवी स्वरूप समजून त्यांचं तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. आणि मग प्रसाद समजून तुम्ही त्यांना दूध किंवा गोड शिरा हा द्यायचा आहे आणि मग कुटुंबासमवेत गोडाचं जेवण जेवायचं आहे. आताच्या दिवशी तुम्ही दूध आणि केळी हे सुद्धा घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे महालक्ष्मी व्रताचं उद्यापन अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर पुरुष जर हे व्रत करत असतील तर त्यांनी कुमारिका किंवा एखादी महिला असेल तर तिच्या हातावरती हळदी कुंकू देऊन तिला देवी स्वरूप समजून तिचं दर्शन घ्यायचं आहे. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिधा वस्त्र दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्यायचा आहे. सायंकाळी गायीची पूजा करून गायीला गोग्रास द्यायचा आहे. व्रत करणाऱ्या महिलेने किंवा पुरुषाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असावे. गुरुवारी व्रत करणाऱ्याचं चित्त शांत व आनंदी असावे. सर्वांशी प्रेमाने वागावे तसंच प्रसन्न असावे. त्याचप्रमाणे काही कारणास्तव जर आपल्याला गुरुवारची कहाणी पूजा ही जर करता आली नाही किंवा शक्य नसेल तर दुसऱ्याकडनं करून घेतलं तरी चालतंय. उपवास मात्र स्वतःनीच करायचा आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर देवीची कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. आणि व्रत करत असताना कळत न कळत काही चूक झाली असेल तर क्षमा या याचना करायची आहे. देवीची कृपा असावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि मग तीन वेळा आगमन पुनरागमन असं म्हणत कळश किंवा देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ते हलवायचे आहेत. आणि मग कळश खाली ठेवायचा आहे आणि त्याची जी पानं असतील त्याचप्रमाणे आपण देवांना वाहिलेली फुलं असतील, नारळ असेल तर ते सगळे आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि जे आपण कळशाला गजरे वगैरे लावले असतील, वेणी लावली असेल ती स्वतः लावायची आहे. आणि जो लाल कापड आहे तर तो आपण गरजू व्यक्तीला दान करायचा आहे आणि कळशातील पाणी ते आपण झाडांना टाकायचं आहे, परंतु तुळशीला ते पाणी टाकायचं नाही. आणि जे हळद कुंकू राहिलेलं असेल तर ते आपण पूजेमध्ये न वापरता आपण स्वतः लावायचं आहे. आंघोळ न करता पूजा करू नये. त्याचप्रमाणे पूजेच्या साहित्याला देखील हात लावायचा नाही. पूजा ही शांत मनाने करावी, प्रसन्न मनाने करावी. दुःखी व रागाने पूजा कधीच करायची नाही. तसेच मांसाहार करू नये. त्याचप्रमाणे घाणेरडे मळकट जे कपडे असतील ते घालून पूजा कधीच करू नये. काही नियम आहेत तर ते मार्गशीर्ष महिना हे गुरुवार करता वेळेस आपल्याला अवश्य पाळायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.